स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. ज्या ताईंचे रेसिपीचे चॅनेल आहेत, डेली व्लॉगचे चॅनेल आहेत किंवा धार्मिक चॅनेल आहेत, त्यांच्यासाठी आज खूप म्हणजे उपयोगाचा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि तुमचा काही विचार आहे किंवा तुम्हाला माझं मत पटलं की नाही प्लीज कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला तर माहित आहे, रेसिपी डेली व्लॉगचे चॅनेल असू द्या, त्या चॅनेलमध्ये भरपूर म्हणजे भरपूर प्रमाणात मेहनत करावी लागते. सगळ्यात अवघड कोणता चॅनेल असेल तर रेसिपीचा आणि डेली व्लॉगचा, कारण त्यामध्ये ना एडिटिंग असू द्या, थंबनेल असू द्या किंवा व्हिडिओ शूट असू द्या, खूप म्हणजे खूप वेळ लागतो. पण एवढा वेळ लागून एवढं सगळं करून त्यामधून मिळणारा रेव्हेन्यू बाकी सगळ्या कॅटेगरीपेक्षा खूप कमी आहे. माझा हा हेतू नाहीये तुम्हाला डिमोटिवेट करण्याचा, अजिबात हेतू नाहीये. जी काही रिॲलिटी आहे, ज्या काही गोष्टी आहेत ना, त्या तुम्हाला माहिती असलेल्या माहिती असाव्यात आणि त्या तुम्ही एक्सेप्ट करा, पर्याय नाही. तर काय होतं तुम्हाला माहिती आहे, आपण खूप मेहनत करतो, रेसिपीच्या चॅनेलसारखी मेहनत कुठेही नाही. कारण एक पदार्थ बनवताना जर चुकला तर परत तेवढंच सामान घेऊन तेवढंच व्याप परत दुसऱ्या पदार्थाला करावा लागतो आणि त्यासाठी खूप मेहनत आणि वाय वेळ वाया जात असतो, हे मी अनुभवलेलं आहे. तर काय होतं तुम्हाला सांगते, हजार मधले ना शंभर चॅनेल मॉनिटाईज होतात. एक हजार चॅनेल जर यूट्यूबमध्ये आले रेसिपीचे तर त्यातले शंभर चॅनेल मॉनिटाईज होतात आणि शंभर मधले फक्त दहा चॅनेल पेमेंट घेतात, नव्वद चॅनेल पेमेंट घेत नाही. का घेत नाही तर ज्या वेळेला रेसिपी चॅनेल मॉनिटाईज झाल्यानंतर रेव्हेन्यू बघतात बऱ्याच ताई, त्यावेळेला एवढ्या त्या डिप्रेशनमध्ये जातात आणि यूट्यूबवर काम करायची अजिबात इच्छा होत नाही. कारण एवढी मेहनत करून जर आपल्याला यश एवढूसं पदरात पडत असेल तर अशी मेहनत न केलेली बरी, असं त्यांचं मत आहे. कारण पर्याय नाही ना, फक्त दहा टक्के बाबा ठीक आहे, आता पर्याय नाही, आपण एवढं कष्ट केलंय तर एवढं तरी एवढं, यात समाधान मानून पुढं काम करतात. पण काही ताई अशा असतात, कारण हल्ली वेळ कोणाकडे एवढा, दीड दीड दोन दोन वर्ष चॅनेल मॉनिटाईजसाठी द्यायचे आणि परत डॉलर मिळवण्यासाठी जर सहा सहा महिने द्यायचे, तीन तीन महिने द्यायचे, तर एवढा वेळ कोण घालवणार आहे. कारण प्रत्येकाला असं वाटतं हल्लीच्या युगात की झटपट यश मिळावं, बरोबर आहे, कारण हल्ली लोकांच्याकडे एवढा वेळ नाही. त्यात रेसिपीचे चॅनेल जवळजवळ दिवसाला हजारो निघत असतील आणि रोज रेसिपी व्हिडिओ काय काय टाकायचे, काय नक्की व्हिडिओ टाकायचे. आणि ट्रेंडिंग विषय म्हटला तर आधी आठ दिवस सण पुढे असला तर तो व्हिडिओ आजच व्हिडिओ बनवावा लागतो, का तर परत लोक बघणार नाहीत, म्हणजे एवढं त्याच्यासाठी स्ट्रगल आहे. तरी नऊ हजार व्ह्यूज आल्यानंतर रेसिपी चॅनल डेली व्लॉग आहेत त्यांना एक डॉलर मिळत असतो, म्हणजे एवढा रेव्हेन्यू कमी आहे. मग शंभर डॉलर मिळवण्यासाठी त्यांना किती स्ट्रगल आणि किती त्रास करावा लागत असेल.
प्रत्येक चॅनेलच्या प्रत्येक व्हिडिओचा रेव्हेन्यू वेगळा आहे. जर तुम्हाला सात हजारला एक डॉलर मिळाला असेल तर कदाचित दुसऱ्या व्हिडिओला बारा ते तेरा हजारला सुद्धा एक डॉलर मिळू शकतो. असं काही नाहीये की सातनच मिळणार, बारा तेराला सुद्धा मिळू शकतो. एक एक तर ताई अशी आहे की अठरा अठरा हजार व्ह्यूज आलेत तेव्हा कुठं अडीच ते तीन डॉलर मिळालेले आहेत. काय करणार, पण आता तिथपर्यंत नेऊन ठेवलंय चॅनेलला, काम करण्याशिवाय पर्याय नाही. तुम्हाला उदाहरण सांगते, दोघी मैत्रिणी आणि आज त्या यूट्यूबमध्ये आहेत, त्यांचे एक एक्झाम्पल तुम्हाला देते. काय झालेलं, दोघी खूप खास मैत्रिणी वेगवेगळ्या ठिकाणी राहत होत्या, वेगवेगळ्या शहरात राहतात. दोघींनी पण रेसिपीचे चॅनेल काढले, खूप छान रेसिपी एकमेकींना विचारून, एडिटिंग असू द्या, थंबनेल असू द्या, काय द्यायचं, दोघी मस्त सगळ्या एकमेकींना शेअर करायच्या, सगळं व्यवस्थित चाललेलं. सहा महिने झालं त्या काम करत होत्या. नंतर एकीच्या लक्षात आलं, अरे सहा महिने एवढं मी रोज डेली व्हिडिओ टाकतोय, कन्सिस्टन्सी ठेवली आहे, सगळं पाहिजे असं सगळं करतोय, पण म्हणावा असा रि-, यूट्यूबमधून रिस्पॉन्स नाही आहे, मग काय नुकतेच व्हिडिओ टाकायचे का, आणि एवढा वेळ आपण देतोय, किती अजून वेळ द्यायचा. मग एकीनं काय डोकं चालवलं, ती म्हटली जाऊ दे आता मला, अ, दुसरं काहीतरी यावर सर्च केलं पाहिजे. मग तिने ना जेवणाचे डबे असतात ते, आता हल्ली माहिती आहे तुम्हाला, नोकरीनिमित्त शिक्षणानिमित्त अनेक जण बाहेर राहतात आणि त्यांना घरगुती जेवणाची गरज असते, ते कितीही पैसे देऊन जेवणासाठी तयार होतात. सुरुवातीला कुणालाच जास्त पैसे मिळत नाहीत, प्रत्येक ठिकाणी थोडाफार लॉस सहन करावाच लागतो. मग तिनं रेसिपी म्हणजे डबे देण्याचं काम चालू केलं. बाहेर दरवाजाच्या बाहेर एक गॅलरीत एक हे लावला, बॅनर लावला, त्यामध्ये लिहिलं बाबा इथं, अ, घरगुती जेवण मिळेल असं. मग तिनं ज्या ओळखीच्या आहेत, नंतर तिनं इन्स्टाचा आणि व-, यूट्यूबचा असा फायदा केला की छोटे छोटे शॉर्ट्स व्हिडिओ बनवायला लागली. कसा डब म्हणजे आज काय जेवण बनवलंय, अ, दोन कस्टमरांना मी देणार आहे, असं तिनं ना लोकांना सांगायला सुरुवात केली. त्याचा फायदा काय झाला, लोकांपर्यंत तिचे व्हिडिओ पोहोचायला लागले, बाबा ह्या घरगुती जेवण देतात, यांचं जेवण छान असतं, म्हणजे ती डब्यात काय काय पॅक करते हे ती सगळं दाखवायला लागली. रेसिपी दाखवण्यापेक्षा, अ, कुठल्या तरी वेगळ्या मार्गानं. मग तिनं तिला ऑफलाईन पण पैसे मिळायला लागले ना, कारण ते डब मेसचे पैसे तिला मिळायला लागले. मग ती ज्याला ज्याला गरज आहे त्यांना ती डबे द्यायला लागली. लोकं नंतर पोर्टेलवरनं तिनं जेवण द्यायला सुरुवात केली. कुणाला जर अजून जेवण एक्स्ट्रा पाहिजे असले तर असं तिनं जे छोटं मोठं काम मिळते ना ते तिनं करायला सुरुवात केलं. आणि शॉर्ट्स व्हिडिओ बनवायची आणि लोकांना सांगायची मला काही रेसिपीला वेळ नाही, मी आज हा डबा बनवला, असं म्हणजे एक, एक दोन मिनिटाचे. यामुळं काय झालं, आणि इन्स्टावरनं तिनं जास्त लोकांना सांगण्याचा प्रयत्न केला, लोकं तिच्याशी कनेक्ट झाले. का तर बाबा डबा देते, जेवण देते, आज हिनं कुठल्या डब्याला भाजी दिले, ही आठवड्यातून एकच भाजी डबल डबल देते का, हे सगळं बघायला लागले. याच्यासाठी ती वेगवेगळ्या रेसिपी बनवायला लागले, सगळे छोटे छोटे व्हिडिओ शॉर्ट्स व्हिडिओ ती टाकायला लागली. आणि बरोबर दीड वर्षांनी दोघींनी एकमेकींशी कम्पेअर केलं. जी फक्त रेसिपीचे व्हिडिओ बनवत होती ती तिथंच होती अजून, ती अजूनही रेसिपीचेच व्हिडिओ बनवत होते. आणि जे दुसरी होती तिनं थोडंसं वेगळ्या मार्गाने गेलं. तिला एवढे डबे येतात, ती डबे पण देते, बाहेरच्या जेवणाच्या ऑर्डरी पण देते, प्लस यूट्यूब चॅनेलही चालवते. आणि यूट्यूब मग काय झालं, हळूहळू तिचा चॅनेल मॉनिटाईज झाला. का तर शॉर्ट्स व्हिडिओ लोक बघायला लागले की. आणि तुम्हाला माहिती आहे लोक शॉर्ट्स व्हिडिओ का बघतात, तर दो एकूणाला एवढा लॉंग व्हिडिओ बघायला वेळ आहे, तर चला शॉर्ट्समधून मधून बघूया. आणि मग तिचा शॉर्ट्स व्हिडिओतून तिच्याशी लोक कनेक्ट झाले. मग तिला प्रमोशनचे व्हिडिओ यायला लागले, बाबा डब्याचे असतील काय असतील, त्यातून तिचा इन्कम चालू झाला. दिवाळीच्या ऑर्डर्स असतील, असं वेगवेगळं तिनं चालू केलं. बघा आता तुम्ही विचार करा, तुम्ही जर या दोन्हीपैकी एकीतलं तुम्हाला घडायचंय, जिचा रेसिपीचा चॅनल आहे त्या ताईंसाठी खास सांगते. आता तुम्ही म्हणाल आमच्याकडे डबे कसे येणार, आम्ही कसं जाणार. हे बघा, कोणीच कोणाकडे जात नाही, आपल्याला गरज आहे, त्यामुळं आपण त्यांच्यापर्यंत पोहोचायचं आहे. तुम्ही जर विचार केला लोक माझ्याकडे येतील, मला टिफिन देतील, मला हे करतील, तर अजिबात असं होणार नाही. आपल्याला त्यांच्यापर्यंत गेल्याशिवाय पर्याय नाही. सुरुवातीला तुम्ही त्यांच्याकडे जावा, तुम्ही एकदा बघा वाटलं ना एक एक वेळेस फुकट डबा द्या, का तर परत तुम्हाला त्यातून बेनिफिट मिळणार आहे. तुमचं हातची चव, तुमचं काय जेवण आहे ते लोकांपर्यंत एकदा पोहोचू द्या. एकदा लोकांपर्यंत पोहोचलं, रेसिपी कळल्या, लोक आपोआप तुम्हाला शोधत येतील. पण तिथपर्यंत तुम्हाला पोहोचवणं गरजेचं आहे. जर कोणाला कळलंच नाही, आता मी स्वतः ब्लाऊज शिवते, मी जर लोकांच्यापर्यंत गेलेच नसते तर कुणाला कळलं असतं? असंच आहे माझ्या इथं पण मला असं सांगावं लागलं प्रत्येकीला, बाबा पहिल्यांदा शिवून बघा, असं कन्व्हिन्स करायचं. आपला बिझनेस हे काहीतरी वेगळ्या पद्धतीनं डोकं लावा. तुम्ही इन्स्टा आणि यूट्यूब किती दिवस असं स्क्रोल करून दुसऱ्यांचे व्हिडिओ बघणार आहात, कधीतरी आपला पण व्हिडिओ आपण स्वतः बघूया ना. मग त्यासाठी काय केलं पाहिजे, ज्यांचे रेसिपीचे चॅनेल आहेत त्यांनी खरंच ताईंनो, मी का सांगते तुम्हाला, कारण आता ना मी आत्ता हल्ली बघितलं जवळजवळ कितीतरी चॅनेल मॉनिटाईज झालेले, त्या ताईंनी माघार घेतली, स्पष्ट यूट्यूबकडे यायला नकार दिला, नाही म्हटल्या, कारण दीड दीड दोन दोन वर्ष अक्षरशः रडलेले आहेत, डिप्रेशनमध्ये गेलेले आहेत. आणि यावरून ना पुढच्याला टेस मागचा शहाणा अशी म्हण आहे. यावरून आपण स्वतःनी एक अनुभव घेतला पाहिजे. मग त्यांनी ऑफलाईन दुसरे बिझनेस चालू केले. मग तुम्ही हा एक विचार करा की आपण ठीक आहे, आपल्या बाबतीत असं पुढं व्हायला नको, त्यांना ठेच लागले तर आपण शहाणं झालेलं बरं. त्या दोघी मैत्रिणीपैकी एकीचा आत्ता असलं छान व्यवस्थित चाललेलं आहे. भले यूट्यूबमधून ती सरळ बोलते, यूट्यूबमधून थोडे पैसे कमी मिळाले तरी मला काही आता हरकत नाही, का तर मला इकडून पैसे भरपूर मिळतात. आणि कसं हा व्यवसाय असा आहे की जेव्हा ज आपल्याला म्हणजे गरज आहे तेव्हा, म्हणजे ज्यावेळेला आराम करायचा त्यावेळेला आराम करू शकतो, ज्यावेळेला आपल्याला चालू करायचं आहे त्यावेळेस चालू करू शकतो, असं काही नाही आहे. मग तुमचा जर रेसिपीचा चॅनेल असेल ना तर तुम्ही थोडं साईड बाय साईड या साईडला पण वळा. फक्त रेसिपीच्या चॅनेलवर यूट्यूबवर फोकस करू नका. कारण हे बघा, त्यातून आधी पहिली गोष्ट खरंच वेगळी होती. पहिलं ना YouTube revenue एवढा द्यायचा ना की त्यामुळं ना असे म्हणजे बऱ्याच ताईंचे चॅनेल सक्सेस झालेले आहेत, त्यांना तसं भेटलेलं आहे. पण हल्ली ह्या दोन हजार पंचवीसमध्ये तर यूट्यूबने जवळजवळ चाळीस टक्के रेव्हेन्यू कमी केलेला आहे बऱ्याच व्हिडिओंचा, बऱ्याच चॅनेलचा. त्यामुळं ना एवढं ज्यावेळेला रेव्हेन्यू बघतात ना त्यावेळेला बऱ्याच ताई टेन्शनमध्ये जातात. आपल्यावर ही वेळ येऊ नये, आपल्याला कळतंय बाबा. आणि सगळ्या गोष्टी आता यूट्यूबनं लोकांना सांगायला काहीतरी बंधनं घातली, मर्यादा घातल्या का, तर तुम्हाला जर सगळ्याच गोष्टी कळल्या यूट्यूबच्या तर तुम्ही यूट्यूबवर काम नाही करणार. आता बऱ्याच ताईंना कळल्या, रेसिपीचे चॅनल ज्यांचे मॉनिटाईज झाले त्यांना कळल्या, पण त्यांनी सांगितलं का लोकांना नाही. कारण आपल्याला यश तर मिळालंय, पण ते जर एवढंसं मिळालेलं असेल तर कसं लोकांना सांगायचं का, तर दीड दीड दोन दोन वर्ष मेहनत केलेली आहे. यूट्यूबनं भरपूर मर्यादा घातल्या का तर लोकांपर्यंत काही गोष्टी न गेलेल्या बऱ्या याच्यासाठी. त्यामुळे जे नवीन लोक आहेत ना त्यांना माहितीच नाही, ते कंटिन्यू मेहनत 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 करतायत. ज्या ताईंचे दोन दोन तीन तीन वर्षाचे चॅनल आहेत ना त्यांना तर मी सांगू इच्छिते, तुम्ही ना काहीतरी दुसरं, हे बघा, नव्याने चॅनल चालू करा किंवा काहीतरी दुसरा सोर्स चालू करा. मला बऱ्याच वेळेला विचारलं जातं, ताई आमचा चॅनल चालेल का? पण खरं सांगू ताईंनो, मी तुम्हाला म्हणजे गॅरंटी देऊन नाही सांगू शकत. मी जर आज तुम्हाला सांगितलं चालू शकतो आणि तुम्ही जर कामच नाही केलं तर सगळा दोष माझ्याकडे. तुम्ही काय म्हणणार, तुम्हीच सांगितलं चालतो चालू शकतो आणि अजून एवढे दिवस झालं मला काही यश मिळालं नाही. आणि मी जर सांगितलं नाही चालू शकत, पण तुम्ही जर मनात आणलं, एका महिन्यात जर तुम्ही एवढं म्हणजे चांगला कंटेंट टाकला, व्यवस्थित लोकांना हे केलं ना, तर एका महिन्यात सुद्धा तुमचा चॅनल सक्सेस होऊ शकतो. हे सगळं आपल्यावर डिपेंड आहे, कोणी सांगण्यावर कोणी नाही. फक्त काही यूट्यूबचे नियम असतात ना, काही गोष्टी आहेत त्या अजूनही शिका. बऱ्याच ताईंना माहिती नाहीत, फक्त काम करतायत, फक्त व्हिडिओ टाकणं हे यूट्यूबमध्ये आता फक्त एवढंच काम नाही आहे, त्याच्यासोबत बऱ्याच गोष्टी आहेत त्या तुम्ही सगळ्यांनी जाणून घ्या. ज्या ताईंचे रेसिपीचे चॅनेल आहेत त्यांना खरंच हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ ठरेल असं मला वाटतंय. बघा हे बघा, शेवटी तुमच्या हातात आहे तुम्ही काय ठरवायचं का कंटिन्यू रेसिपी टाकायचं, हे सर्वस्वी तुम्ही ठरवणार आहात. हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ.